मी जो विषय आपल्या पुढे आज मांडणार आहे, एका व्यावहारिक बुद्धीच्या माणसाला तो विषय पटेल असं नाही, परंतु जीवनाचा विचार करता तो विषय अतिशय महत्त्वपूर्ण आहे की आपल्या अंतःकरणाचा भाव बिघडला नाही पाहिजे, यातच आपल्या जीवनाचं खरं कल्याण आहे. जोपर्यंत आपण जागे आहोत असं आपल्याला वाटतं, तोपर्यंत आपल्या अंतःकरणामध्ये कोणाविषयी एक एखादा वाईट भाव येणं म्हणजे कोण्याही निमित्ताने कोणाविषयी कोणत्याही प्रकारचा वाईट भाव आपल्या अंतःकरणामध्ये येणं, याच्यामध्ये आपलंच नुकसान आहे. आणि म्हणून खरा जागा तोच आहे की ज्याला आपलं अंतःकरण कलुषित झालं रे झालं की ताबडतोब त्याच्या लक्षात येतं. जी भावना आपल्यामध्ये उठते ती पाहता ज्याला येते त्याच्याविषयी तो जो जागा आहे, बाहेर निमित्त काही असेल, एखादा माणूस चुकत असेल, एखादा माणूस चोरी करत असेल, एखादा माणूस वाईट अपशब्द बोलत असेल, एखादा माणूस दिसायला कुरूप असेल, बाहेर कोणत्याही प्रकारचं कारण असू द्या, परंतु त्याच्यामुळे जर आपल्या अंतःकरणामध्ये जर भाव बिघडत असेल, आपली सहजता, आपली निर्मळता ही जर जात असेल, आपली शुद्धता जर जात असेल आणि कशाही प्रकारचा द्वेष म्हणा, ईर्ष्या म्हणा, वासना म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचा न्यूनगंड म्हणा, अहमगंड म्हणा, अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारचा एक भाव आपल्या अंतःकरणात उभा राहत असेल आणि त्याच्याने आपलं अंतःकरण गढूळ होतं, तर ते आपलंच नुकसान आहे. आणि म्हणून जीवनामध्ये ज्याला आपल्या अंतःकरणाची शुद्धता पाळायची आहे, ज्या अंतःकरणाच्या शुद्धतेवर आपल्या जीवनाची पूर्ण इमारत उभी आहे, आपल्या जीवनाची गती स्थिती उभी आहे, आपल्या जीवनाचं भविष्य निर्माण होणार आहे ज्या अंतःकरणातून आपल्या, त्या सर्वांचं जे मूळ आहे तिथं जी पेरणी झाली ती आपल्याला जीवनामध्ये भोगरूपाने आपल्या पुढे येणार आहे. तर ते जे अंतःकरण आहे ते गढूळ होता कामा नये याची आपण काळजी घेतली पाहिजे.
जो व्यक्ती याची काळजी घेत नाही आणि उलट आपल्यामध्ये निर्माण झालेले हे विकार किंवा वाईट भाव याचं समर्थन करतो आणि समोरचा दोषी असल्यामुळे मी तशा पद्धतीने रिॲक्ट होतो असं जर तो कारण सांगत असेल तर त्याच्या विचाराने, त्याच्या दृष्टिकोनाने भलेही तो योग्य वागत असेल, सत्य वागत असेल, तरी पण त्याचं नुकसान झालं हे शंभर टक्के समजून चालायचं. आणि म्हणून बाहेर तुम्ही ॲक्शन काय घेता याचं एक वेगळं महत्त्व आहे. तुम्हाला एखाद्याला चापट मारावी लागेल त्याला एखाद्या वाईट कामापासून परावृत्त करण्यासाठी, किंवा एखादं चांगलं काम करण्यासाठी आणखीन दुसरे काही कृती करावी लागेल. कृतीच्या पातळीवर तुम्हाला जी तडजोड करावी लागेल ती मान्य असू शकते न्यायभूमिकेच्या रूपाने आपण त्याच्याकडे पाहण्यासाठी. म्हणजे तुमचे ॲक्शन काय आहे ती एखाद्या वेळेस एखाद्याला दुःख पचवणार, दुःख पोहोचणारे असू शकते, परंतु तुमच्या अंतःकरणातला भाव बिघडता कामा नये. एखादा व्यक्ती गुन्हेगार आहे, तुम्ही त्याला पकडला, पकडून पोलिसाच्या हवाली केला आणि तुम्ही त्याला न्यायालयामध्ये साक्ष दिली आणि त्याला शिक्षा शिक्षा मिळाली. आता हे सर्व तुम्ही करत आहात ते एकदम योग्य गोष्ट, न्यायाला धरून म्हणा, सत्याला धरून म्हणा, आणि जी गरज आहे त्यावेळेसची त्याच्या रूपाने, तर हे सगळं चालेल. परंतु या ठिकाणी जर अंतःकरणातला भाव जर बिघडला की त्या चोराविषयी जर आपल्या अंतःकरणामध्ये नाना प्रकारची भावना आपण जोपासली आणि त्याच्याविषयीची जी काही तंत आहे, त्याच्याविषयीचा आकस आहे किंवा त्याच्याविषयीचं वाईटपण आहे, हे जर आपण आपल्या अंतःकरणामध्ये सांभाळलं तर त्याच्याने आपलं नुकसान होणार, हे शंभर टक्के खरी गोष्ट. आणि म्हणून या जगामध्ये जगत असताना सगळ्यात जास्त माणसाला काळजी जर कोणती घ्यायची असेल तर माझं मन बिघडणार नाही, माझ्या मनामध्ये कायम सहजता राहील, दुसरा कोणताही भाव माझ्या मनामध्ये आला की मी लगेच सावध होईन आणि माझं तिथं काहीतरी चुकतंय आणि म्हणून मी माझा भाव त्या ठिकाणी सरळ करून टाकेन. ही काळजी माणसाने जीवनामध्ये घेतली पाहिजे. आता एखादा माणूस असा विचार करू शकतो की ही किती साहजिक आहे की एखादा वाईट माणूस पाहिल्यानंतर त्याच्याविषयी राग येतो आपल्याला.
त्याचं त्या दुसऱ्याला नुकसान पोहोचवत असेल, तो त्याची कृती चुकीची असेल तर आपल्याला क्रोध येणं स्वाभाविक आहे. तर क्रोध आपल्याला आलाही त्या वेळेपुरता, आपण क्रोधानेही कृती केली, परंतु नंतर दुसऱ्या क्षणी आपल्याला सावध व्हायचंय आणि आपल्याला त्याच्याविषयीचा अंतःकरणातला सगळा वाईट भाव धुवून काढायचा आहे, आपल्याला तो सांभाळायचा नाही. कारण माझ्या अंतःकरण कोण्याही निमित्ताने कलुषित झाल्यानंतर त्याचा जो परिणाम आहे तो पूर्णपणे मला भोगावा लागतो. कसं आहे मित्रांनो की आपल्या हे जीवनाचं जे चक्र चालू आहे ते एक हिशोब आहे, त्या ठिकाणी कार्यकारण भाव आहे आणि त्याच्यातून जगामध्ये क्रिया प्रतिक्रिया जन्माला येतात. हे सगळं जग तशा प्रकारच्या संयोगावर चालू आहे. मानवी जीवनाचं नियंत्रण प्रत्येक ठिकाणी माणूस स्वतः करू शकत नाही आणि म्हणून काही गोष्टी त्याला वाटतात की त्याच्या नियंत्रणात आहेत आणि काही गोष्टी त्याच्या नियंत्रणात नाहीत. परंतु जगामध्ये जे काही घडतंय ते एक संयोगिक आहे, तो संयोग आहे. आणि म्हणून आता ह्याच्यावर फार मोठं चिंतन बोलावं लागेल किंवा संयोगच आहे का जग आणि कसं आहे, पण तो आपला विषय नाही आज. तर म्हणून इथे फक्त योग्य ते करत राहणे, योग्य जे आपल्याला वाटते ते करत राहणे, त्याला अधिक अधिक योग्य कसं करता येईल याचा प्रयत्न करणे आणि आपल्या अंतःकरणातला भाव बिघडू न देणे, एक कर्तव्य म्हणून गोष्टी करायच्या, परंतु अंतःकरणातला भाव बिघडू द्यायचा नाही. एखाद्यानं आपल्याला सांगितलं किंवा तो समोरून माणूस येत आहे ना, तर तो अशा अशा पद्धतीने चुकीचा वागलेला आहे. आता त्याला नुसतं पाहिल्याबरोबर आपल्या मनामध्ये एक वेगळाच भाव येतो की हा एकदम मूर्ख माणूस आहे आणि हा खालच्या लेवलचा आहे वगैरे, लगेच आपल्या अंतःकरणामध्ये त्याच्याविषयी एक वेगळा भाव तयार होतो. आपण त्याला मार्किंग करू शकतो की हा चुकीचा माणूस आहे, एवढं पुरेसं आहे, परंतु त्याच्याबद्दलचा काही भाव आपल्या अंतःकरणामध्ये बाळगण्याची काहीही गरज नाही आहे. आणि म्हणून काही संप्रदायामध्ये, काही विचार प्रवृत्तीमध्ये अशा प्रकारची साधना आहे की मी समोरच्या व्यक्तीला शुद्ध रूपामध्ये पाहीन, त्याच्यामध्ये मी ईश्वराला पाहीन.
त्याचे गुणदोष बाजूला ठेवून माझी दृष्टी त्याच्यावर मी टाकू शकतो. हे जे आहे हे एका विकसित अंतःकरणाचं दर्शन आहे की त्याला की माझा भाव बिघडला की माझं नुकसान. हे सूत्र ध्यानात ठेवायचं की मग कोण्याही कारणाने माझ्या अंतःकरणातला भाव बिघडला की तिथे विकार उपस्थित झाला असा त्याचा अर्थ आहे, आणि तिथे उपस्थित झालेला विकार हा मलाच नुकसान पोहोचवणार आहे, ही मात्र गोष्ट शंभर टक्के खरी. आणि म्हणून सदैव अंतःकरणाविषयी आपण सहज असलं पाहिजे, त्याच्यामध्ये कोणताच भाव जाता कामा नये. फक्त एक शुभ म्हणा, चांगला म्हणा, मांगल्ययुक्त पवित्र असा भावच आपल्या अंतःकरणामध्ये असला पाहिजे. तो सोडून दुसरा कोणताही भाव आपल्या अंतःकरणामध्ये आला कोण्याही निमित्ताने तर ती आपल्याला एक स्वतःची चूक वाटली पाहिजे आणि त्याचा माणसाने पश्चातापही केला पाहिजे. <laughs> जेव्हा जेव्हा माणूस अंतःकरणामध्ये उपस्थित झालेल्या या चुकीच्या गोष्टीबद्दल पश्चाताप करेल, स्वतःची चूक समजेल, तेव्हा तेव्हा तो भाव धुतला जातो. आणि आता अशा पद्धतीनं रिॲक्ट होण्यासाठी आपला मालक आता तयार नाही हे ज्यावेळेस लक्षात येतं त्यावेळेस मन आप त्याची सवयसुद्धा बदलायला लागतं. आणि म्हणून कोणाविषयीही अंतःकरणामध्ये कोणताही आकस, कोणताही पूर्वग्रह, कोणताही चुकीचा भाव ठेवायचाच नाही. आणि फक्त आज आपण त्याला पहिल्यांदा भेटलो अशा पद्धतीने त्याच्याविषयीची शुद्ध नजर आपल्याला ठेवता आली पाहिजे. मागील जे काही अनुभव असतील त्याचा उपयोग फक्त करून घ्यायचा की मला पुढे कशा पद्धतीने कोणाशी वागायचं आहे, परंतु भाव मात्र बिघडता कामा नये, त्याला स्पष्टपणे पाहता आलं पाहिजे. हा विषय सांगत असताना माझ्या मनामध्ये एक दोन उदाहरणं येतात की पुराणामधली. ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवान दुर्योधनाबद्दल बोलायचे त्यावेळेस दुर्योधनाचं नाव घेण्याच्या आधी की महारथी दुर्योधन असा शब्द वापरायचे. आता इतका दुर्योधनाने उच्छाद मांडला होता, पूर्ण मानव जातीच्या वाईट शक्तीचं नेतृत्व त्याने केलं होतं आणि त्याला संपवायचं होतं भगवान कृष्णाला, परंतु दुर्योधनाचा उल्लेख करत असताना महारथीच म्हणायचे कृष्ण. म्हणजे काय की दुर्योधनाकडे पाहत असताना कृष्णाचं मन कसंही कलुषित नव्हतं.
परंतु एक धर्माची, न्यायाची, नीतीची एक आवश्यकता होती, एक मागणी होती की या जगामधून हे दुर्योधन संपला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने एक धर्माचं, नीतिमत्तेचं आणि सर्व जनाच्या सुखाचं राज्य स्थापन होऊ शकतं. वैयक्तिक भूक लालसेपोटी दुर्योधनाने जगामध्ये जो उच्छाद मांडला होता त्याला पूर्णविराम मिळण्याची गरज होती. आणि अध्यात्मातील तज्ज्ञ जाणकार असंही सांगतात की दुर्योधन सुद्धा स्वतःचं जे वाटोळं करून घेत होता ते सुद्धा थांबवण्यासाठी, म्हणजे दुर्योधनाच्या सुद्धा हितासाठी दुर्योधनाचं जीवन संपणं गरजेचं होतं. कारण जो तो ज्या रस्त्यानं चाललेला होता त्या रस्त्याने जाऊन केवळ आणि केवळ स्वतःचं नुकसान होऊ शकत होतं, बाकी काही नाही. आणि म्हणून त्याचंही अधपतन होणं टळ टळलं दुर्योधनाला मारल्यामुळे. म्हणजे दुर्योधनाला मारण्याचा हा निर्णय एका न्याय धार्मिक भूमिकेतून कृष्णाने घेतला होता. ती कृती, ते कार्य, ती मोहीम हाती घेतली होती, परंतु त्याने दुर्योधनाचा मनातून द्वेष केला नाही. आणि भगवान रामा रामचंद्रांच्या जीवनामधलाही असाच प्रसंग आहे. रावणाला बाण लागला आणि रावण खाली पडला. आता शेवटच्या घटका मोजतोय तेव्हा राम लक्ष्मणाला म्हणतात की तुला जर राजकारणाचं ज्ञान पाहिजे असेल तर तू रावणाकडे जा. लक्ष्मणाला आश्चर्य वाटलं की रावणाकडे मला पाठवतायत राजकारणाचं ज्ञान घेण्यासाठी, आणि हा तर माणूस काय काय नालायक कृती करून या ठिकाणी आता मृत्यूच्या जवळ गेलेला आहे. पण रामाने लक्ष्मणाला रावणाकडे जायला सांगितलं एवढंच नाही तर रावणाच्या पायाकडे उभा टाकून हात जोडून राजकारणाचं ज्ञान घ्यायला सांगितलं. स्वतःच्या पत्नीला अशा पद्धतीने ठकवून तिचं अपहरण करून घेऊन जाणाऱ्या एका राक्षस राजाविषयी रामाच्या मनामध्ये किती साफ भूमिका आहे, किती सरळ भूमिका आहे, किती सहज भूमिका आहे, किती निर्मळ भूमिका आहे. तर ही भूमिका हे समजावते की शत्रुत्व केलं हे विचाराचं होतं आणि त्याला संपवणं ही जगाची गरज होती, धर्माची, न्यायाची गरज होती. आणि म्हणून एक उत्तम कार्य करण्यासाठीच, कर्तव्य बजावण्यासाठीच आपला जन्म आहे. तेव्हा ते कर्तव्य मी बजावणार, परंतु माझ्या अंतःकरणामध्ये कोणाविषयी कोणता आकस, कोणता वाईट भाव कदापि राहणार नाही. हा मेसेज, हा संदेश जणू त्या महापुरुषांनी आपल्याला दिलेला आहे की कोण्याही परिस्थितीमध्ये आपल्या अंतःकरणातला भाव बिघडता कामा नये.
माझी कृती जर धर्माला अपेक्षित असेल तर कोणतीही ती कृती असेल, युद्ध करण्याची जरी असेल तरी ती समर्थनीय आहे. परंतु एखाद्याचा द्वेष किंवा एखाद्याला कमी पाहणं, एखाद्याविषयी आकस बाळगणं, अशा प्रकारचा कोणताही वाईट भाव एखाद्याविषयीचा आपल्या अंतःकरणामध्ये ठेवणं, असणं, वेळोवेळी ते जागृत होणं ही चुकीचीच गोष्ट आहे. त्याने आपलंच नुकसान होतं हे मात्र नक्की. तर तेव्हा हा महत्त्वपूर्ण संदेश, एक आध्यात्मिक विचार मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जो माणूस दृढ निश्चय करेल आणि खऱ्या अर्थाने स्वतःला जागृत ठेवील आणि स्वतःच्या अंतःकरणाची स्थिती वेळोवेळी ज्याला समजते त्याच्याच हे काम येणार आहे. तेव्हा अशा प्रकारचं अंतःकरण शुद्ध ठेवून जगामध्ये वावरण्याची भूमिका घेतल्यास जीवनामध्ये अनेक अनेक मोठ्या गोष्टी आपल्याला कळत जातील आणि आपल्याला एक हलकेपण येईल आणि अंतःकरणाची निर्मळता याच्यातून अनेक जीवनामध्ये आपल्या फायदे होतील. त्याच्यासाठी शारीरिक आरोग्य आहे किंवा इतर आपल्या जीवनाचे काही निर्णय आहेत, हे सगळे अंतःकरणाच्या शुद्धीतून व्यवस्थित होत असतात. तेव्हा अशा प्रकारची महत्त्वपूर्ण गोष्ट आपल्या कायम लक्षात राहावी एवढीच या ठिकाणी मी एक मंगल कामना करून थांबतो. धन्यवाद.